आपण पाहत आहात विश्वविनायक न्यूज, ग्रामीण जनतेचा बुलंद आवाज. ऑपरेशन सिंदूरच्या यशाबद्दल उमरगा शहरातून तिरंगा रॅली. ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून भारतीय सैन्याने पाकिस्तानचे कंबरडे मोडत आपले शौर्य दाखवून दिले. सैनिकांच्या या धडाकेबाज कामगिरीबद्दल त्यांचा गौरव म्हणून सोमवार दिनांक सव्वीस रोजी उमरगा शहरातील हुतात्मा स्मारक ते तहसील कार्यालयापर्यंत भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये माजी खासदार प्राध्यापक रवींद्र गायकवाड, शिवसेना उपनेते तथा माजी आमदार ज्ञानराज चौगुले, डॉक्टर चंद्रकांत महाजन, उपविभागीय पोलीस अधिकारी सदाशिव शेलार, पोलीस निरीक्षक अश्विनी भोसले, माजी सैनिक संघटना जिल्हाध्यक्ष शहाजी चालुक्य, शिवसेना जिल्हाप्रमुख मोहन पनुरे, मराठवाडा युवती सेना निरीक्षक ॲडव्होकेट आकांक्षा चौगुले, माजी सभापती दिग्विजय शिंदे, शिवसेना तालुका प्रमुख बळीराम सुरवसे तसेच जगन्नाथ पाटील, युवा सेना जिल्हा प्रमुख सचिन जाधव, भाजपा तालुका अध्यक्ष शहाजी पाटील, शिवसेना शहर प्रमुख योगेश तपसाळे, माजी नगरसेवक संतोष सगर, उपतालुका प्रमुख चंद्रशेखर सूर्यवंशी, अभिमान खराडे तसेच बी के पवार, संदीप चौगुले, भगत माळी, संदीप चव्हाण, नाना मदनसुरे तसेच युवा सेना तालुका प्रमुख विनोद कोराळे, शहर प्रमुख अमर शिंदे, शिवसेना महिला आघाडीच्या तालुका प्रमुख संध्याताई शिंदे, रेखाताई सूर्यवंशी, शहर प्रमुख लताताई भोसले, अमोल पाटील, शरद माने, खयूम चाकुरे, लिंगराज स्वामी, पद्माकर पाटील, हरीश डावरे, डॉक्टर फरीद अत्तार, भगत माळी, सुशील दळगडे तसेच शंतनू सगर, शामसुद्दीन जमादार, माजी सैनिक संघटनेचे प्रकाश रणखांब, व्यंकट चौधरी, ज्ञानेश्वर पवार, किशोर गायकवाड, गोविंद काळे, घनश्याम पाटील, बब्रुवान गायकवाड, राजेंद्र बेंडकाळे, परमेश्वर चौगुले, वाल्मिक भोसले, सत्यभामा घाटे तसेच श्रीमती सावित्रा पतंगे आदी तालुकावासी मोठ्या संख्येने उपस्थित होते. उमरगा धाराशिव प्रतिनिधी विकास गायकवाड, विश्वविनायक न्यूज. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आपल्या विश्वविनायक न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका.